कोळी समाजाला सरसकट आरक्षण द्यावे या मागणीसाठी हिवाळी अधिवेशनावर उपोषण तथा मोर्चा काढण्यात आला. पण राज्य सरकारने याकडे दुर्लक्ष केल्याने व आदिवासी मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी पाठ फिरवल्याने त्यांचा निषेध करण्यासाठी पूर्णा तहसीलदारमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. निवेदनावर मराठवाडा अध्यक्ष रमेश पिट्टलवार, गोविंद सोलेवाड, किशोर सूर्यवंशी, रेणुका मारुती घोरपडे, पूजा घोरपडे, अनिता भिसे, ज्योती सोळंके, मयुरी भंगे, पुष्पा सूर्यवंशी, शिवराम भंगे, विजयमाला भिसे, देवशाला पानोडे, मीराबाई जंगले, पूर्वाजी सोळंके, गोविंद भिसे, अमोल घोरपडे, गोविंद सोळंके, काशीनाथ दारकुंडे, सदाशिव भंगे, ओमकार सोळंके, सुमित पानोडे, राजू सोळंके सह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. काय म्हणाले मागण्यासंदर्भात पाहूया.
भारतीय संविधानाचा. अरे या सरकारचं करायचं काय?
सरकारला आणि आपल्या आदिवासी मंत्र्याला मी मोर्चामध्ये सांगलेलंच होतं की मी एकटी नारी आहे म्हणून तुमच्या पोलीस प्रशासनानं बळाचा उपयोग केला. पण मी तुम्हाला तिथं मी वॉर्निंग दिली होती की हे बघा, एक महिला झाली तर काय झालं, पण एक महिला नाही, पहा, हे बघा, 100 महिला मी जागृत केल्या आणि येत्या काळामध्ये तुम्हाला सांगते, ह्या 100 महिला मी लाखोच्या संख्येने घेऊन येणार आहे. जर आम्हाला तुम्ही ह्या गोष्टीवर जर आता तुम्ही नाही जर तुम्ही आमची बैठक लावली आणि नाही जर विचार केला आमच्या लेकराबाळांचा आणि आमच्या आरक्षणाचा, तुम्हाला एवढा इशारा देते की ह्या लाडक्या बहिणी ह्या चिंगारी म्हणून तिथं तुमच्या आझाद मैदानामध्ये चिंगारी नाही तर ही जाळ मी लावील आणि आग लावील त्या मुंबईमध्ये. आणि ही एवढी वॉर्निंग देते सरकारला आणि जास्तीत जास्त दक्षता घ्यावी, कारण आम्ही आज फक्त तहसीलमध्ये हे आणि तेव्हा मी चांगलं होतं, फक्त ते ट्रेलर होता, पिक्चर पाहायचा तर मुंबईला दाखवल. आणि मी देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगते, तुम्ही म्हणलेले आहात की लाडक्या बहिणीला जे मागतील ते देतील. आम्ही तुम्हाला खरं सांगते भावासारखं की आता आम्ही बहिणी म्हणतो आमच्या लेकरा बाळासाठी तुम्ही आरक्षण देऊन टाका, कारण या बहिणीला तुम्ही एवढं बी जागी करू नका की त्या अग्निसारख्या तुम्हाला म्हणजे शिवीगाळ करतील या काही करतील. मला असं वाटत नाही की मी माझ्या भावाला काही बोलावं, मला असं वाटत नाही वाईट मी काहीतरी बोलावं, पण तुम्ही वाईट बोलून घेऊ बी नका. एका बहिणीची तुम्हाला एक विनंती आहे, विनंतीच करत आहे. पण जेव्हा तुम्ही आता मुंबईपर्यंत जर आम्हाला आणसाल तर ह्या बहीण आदिवासी महादेव कोळी बहीण आणि इतर माझ्या बहिणी, तर तुम्हाला सांगते, ज्या भाषेत तुम्हाला बोलायचं ती भाषा तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल, हे पण तुम्ही दक्षता घ्यावी.
मुख्यमंत्र्यांकडे आम्ही 14 तारखेला गेलो, मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट झाली नाही. मुख्यमंत्र्यांचे सहसचिवालय जे आहे, सहसंचालिका आशा पठाण मॅडम यांच्या सुद्धा आमची चर्चा झाली. अशोक उईके यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं, परंतु त्यांनी सविस्तर चर्चा केली नाही. अधिकृत अजेंड्यावर घेऊन राज्यातल्या महादेव कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी जमातीचा प्रश्न सोडवावा, कारण ते 1,05,10,213 ही राज्यातली आदिवासी लोकसंख्या आहे. या आदिवासी लोकसंख्येला ग्राह्य धरून राज्याचं बजेट ठरतं. राज्यातले 25 आमदार विधानसभेचे आणि 4 लोकसभेचे खासदार आरक्षित आहेत. मग काही जमातीच्या बाबतीमध्ये हा दुजाभाव बाळगणं, कारण शपथ घेताना आपण सर्वांप्रती समान भावना असली पाहिजे, पण आदिवासी मंत्र्यांनी ही म्हणजे आमच्या प्रती जो दुजाभाव केलेला आहे आणि आमचं आंदोलन मोडीत काढलेलं आहे, त्याबद्दल आज आम्ही तहसीलदार साहेब यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे निषेधाचं निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला हाही इशारा दिला आहे की सरकारने येत्या काळामध्ये जर आमच्या समाज बांधवावर जो होणारा जो अन्याय आहे तो अन्याय दूर करण्यासाठी बैठक लावावी. बैठक जर नाही लावली तर परत एकदा चलो मुंबई आणि 23 फेब्रुवारी पासून आझाद मैदानावर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. त्या अधिवेशनामध्ये सुद्धा आमचा पूर्ण राज्यातला महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी समाज बांधव त्या ठिकाणी अधिवेशनावर पदरात GR निघाल्याशिवाय आम्ही वापस करणार नाही. आमच्या सगळ्या समाज बांधवांचा असा ठाम निर्धार आहे.
पूर्णा शहराच्या वतीनं, त्याचबरोबर तालुक्याच्या वतीनं आदिवासी कोळी महादेव जमातीच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भात एक तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे निवेदन पाठवण्यात आलेलं आहे. या निवेदनाचा मूळ उद्देशच हा आहे की 1950 पूर्वीच्या जात नोंदी, शासन आम्हाला 1950 पूर्वीच्या नोंदीची मागणी करतं, पण 1950 पूर्वीच्या नोंदीची मागणी करण्या अगोदर ज्या ठिकाणी ज्या त्यावेळेसच्या ज्या सरकारच्या काळामध्ये जेव्हा जनगणना आयुक्त बसलेले होते त्यांनी त्या 1901च्या जनगणनेच्या वेळेस सांगितलेलं होतं की तुम्ही कोणत्याही जातीची पोट जातीची नोंद करू नका, फक्त मुख्य जातीची नोंद करा. आणि त्या सदराखालीच आज TSP area असेल, OTSP area असेल, या दोन्ही एरियामध्ये असणाऱ्या कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरे, डोंगर, ढोर या कोळी अनुसूचित जमाती प्रवर्गात येणाऱ्या कोळी जमातीची या नोंदी ह्या फक्त कोळी आहेत. आणि त्या कोळी या नोंदीचाच एक फायदा घेऊन TSP मध्ये राहणाऱ्या लोकांना मागत नाहीत की तुम्ही 1950 पूर्वीचे पुरावे द्या. फक्त OTSP जो समाज आहे, OTSP चा समाजाचा आलेख पाहिला तर TSP क्षेत्रामध्ये राहणाऱ्या समाजापेक्षाही जास्त आहे. आणि हीच गोष्ट या शासनाच्या निदर्शनास आली आणि या लोकांना कुठेतरी वंचित ठेवण्याचा किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या हक्कापासून वंचित ठेवण्याचा जो अधिकार नसताना सुद्धा यांनी अधिकार स्वतःहून घेतला आणि त्या अधिकाराचा गैरवापर करत आज इथला असंख्य अशा समाज बांधवांच्या मुलाबाळांचा, ज्याला आपण भ्रूण हत्या म्हणू, पोटामध्येच जन्मताच जन्माला येण्या अगोदरच त्या बाळाची हत्या केली जाते, तशा काम या शासनाच्या वतीने चालू आहे. आणि त्याच्या निदर्शनास या गोष्टी.